आज मित्रांनो मी एवढी रडली तुम्हाला सांगते, कारण या बॅनरवर फोटो पाहण्यासाठी मला खरंच खूप संघर्ष करावा लागला.
कुंकाचं देतात वा- संक्रांतीला हळदी कुंकाचं देतात वाण, संक्रांतीला हळदी कुंकाचं देतात वाण, गणेशरावांचं नाव घेते देताना तुम्हाला वाण.
आज एका शॉपच्या हळदी कुंकवाला बोलावलं आणि एवढी छान ट्रीटमेंट दिली ना, तुम्ही बघू शकता. आणि खरंच अक्षरशः मला आज अश्रू अनावर झाले होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हॅलो फ्रेंड्स, तर जस्ट आता आंघोळ वगैरे केलेली आहे, कॅम्प्युटर लावायचं बाकी आहे अजून. म्हटलं चला थोडासा आधी नाश्ता करून या. या करंजी, चिवडा, शंकरपाळी खायला. तुम्ही म्हणणार तुमच्याकडे दिवाळी आली का? आईने केलेलं आहे फराळाचं. आणि आज प्रोग्रामला पण जायचं आहे एका ठिकाणी.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. गुड मॉर्निंग बोलली कारण हा म्हणजे सकाळचा होता म्हणून क्लिनिंग वगैरे सर्व आटोपलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आईने मस्त दिवाळीचं फराळाचं केलेलं आहे आणि तेच फराळ आम्ही करत होतो.
आता स्वराज येणार आहे आणि तो आल्यानंतर मला शोधत असतो. हा बघा तुम्ही.
मम्मी
मम्मी गेली रे गावले. मम्मी गावले गेली.
मम्मी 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 मम्मी
गावले गेली ना रे, गावले गेली ती उद्या येईल. मुंबईला गेली, तू जात नव्हता ना? उगा मावशीच्या घरी गेली. तूच तर म्हणस मी जात नाही. जाता काय तू नेऊन घालेल लोक तुला?
<laughs> तुला नाही करमत माझ्याशिवाय?
कमरते
कळमत आहे, कळमते की नाही करमत? जाऊ का मी गावाला?
नाही.
जाऊ?
नाही.
मग सांग, तुला तुला मी घरी नसताना करमते का? आवडते का मी घरी नसले की तुला आवडते? मग चल मी जातो, बाय.
नाही.
काय शिकवलं पिले आज?
असे अन
असे ना टीचरने विचारलं नाही एवढ्या दिवसाचा का घरी होता?
एवढ्या दिवसाच्या
हां,
गावाला गेलो.
गावाला गेलता बोलला. अच्छा, खोटं बोलायचं नाही पिल्ला. चल.
तर हा व्हिडिओ सत्तावीस जानेवारीचा आहे, म्हणजे मंगळवारचा आहे. आणि आज मला तख्त the luxurious touch by Prerna Prerna Jadhav जी मुलगी आहे तर तिचं बॅनर बाणेरमध्ये खूप मोठं असं शॉप आहे आणि त्याच्याच हळदी कुंकवासाठी आम्हाला जायचं होतं. तर सकाळी पटापट मी सगळं आवरून घेतलं, क्लिनिंग वगैरे आ आवरून घेतली. त्याच्यानंतर आईने स्वयंपाक वगैरे करून ठेवला आणि जी मेकअप आर्टिस्ट होती ती माझ्या घरी दोन अडीचपर्यंत येणार होती आणि ती घरीच मेकअप वगैरे करून जाणार होती. मित्रांनो, खूप संघर्ष, खूप स्ट्रगल, खूप रोस्टिंग, लोकांचे टोमणे वगैरे काय काय सहन केलं असेल, परंतु माणूस म्हणतो ना, ज जितकं आपल्यासोबत वाईट होतं ना तेवढंच आपल्यासोबत चांगलं होत असते. फक्त ठेवावा लागतो तो संयम. आपण जर चुकीचं नसेल ना तर कोणाकडेही लक्ष देऊ नका आणि घाबरू तर कोणाच्या बापाला नका नको असं मला वाटते. आणि मी जे काही आहे ते सर्व काही गुपचूपपणे सहन केलं आणि म्हणूनच आज दिवस पालटले आहे. आणि बॅनरवर स्वतःचा फोटो लागणं हे माझ्यासाठी खूप अभिमानाची म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी कधी विचार पण केला नव्हता की मी काही लो मुलींसाठी किंवा स्त्रियांसाठी एक आदर्श बनणार. जे लोक माझे व्हिडिओ बघतात आणि ते मला कॉमेंट्समध्ये सांगतात की खरंच ताई तू एक चांगली बायको, एक चांगली आई, एक चांगली सून आणि एक चांगली मुलगी बनू शकली आहे आणि आम्हालासुद्धा असंच बनावं लागणार आहे. मेकअप काय असतो हे मी कधी आयुष्यात पण विचार केला नव्हता. स्वतःच्या लग्नातसुद्धा म्हणजे पहिल्या लग्नात मेकअप नव्हता केला, परंतु आता प्रत्येक प्रोग्रॅमला मला साडीपासून म्हणजे ज्यांचा ज्यांच्या प्रोग्रॅमला जाते ते बॅनर छापतात, ते स्वतःच माझे ॲड करतात, प्रमोशन करतात. एवढंच नाही, आम्हाला ज्वेलरी, साडी, मानधन देतात आणि मेकअप आर्टिस्टसुद्धा देतात. आणि हे दिवस पाहण्यासाठी खरंच नशीब लागतं आणि ते नशीब आता माझं उजळलेलं आहे, ते फक्त तुमच्या सपोर्ट आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे. तर आमचं जेवण वगैरे झालं आणि ही मुलगी आली होती आणि नेहा नाव आहे तिचं आणि खूप छान मुलगी आहे आणि मेकअप तर एवढा छान केलेला होता ना तिनं, मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि प्रत्येक ठिकाणी सायली पण तेवढाच सपोर्ट करते, कारण व्हिडिओ वगैरे शूट करायसाठी एक जण लागतोच, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी मी सायलीला घेऊन जात असते. सायली काय नेहमीच माझा मेकअप करते, परंतु यावेळेस नेहा बोलली की ताई मलासुद्धा एक वेळा तुमचा मेकअप करण्याचा चान्स द्या. तर बिचारीला भरपूर म्हणजे वेळ नाही लागणार, परंतु हेअरस्टाईल आधी तिने जेव्हा घातली ना तर तेव्हा ती हेअरस्टाईल चुकली होती, त्यामुळे तिला पुन्हा त्रास झाला आणि तिने दुसऱ्यांदा पुन्हा हेअरस्टाईल टाकून दिली, कारण तिला माहिती होतं की लोकं विचारतील की नेहा म्हणजे हेअरस्टाईल कोणी केली, मेकअप कोणी केला. मग तिने मनसोक्त माझे फोटो व्हिडिओ काढले आणि मी म्हणजे खूप म्हणजे खूप तिने छान मेकअप केलेला आहे, कारण मी तिला आधीच सांगितलं होतं जशी सायली मेकअप करते ना तसाच मला नॉर्मली मे मेकअप करू दे, कारण आधी मी मेकअप करत होती तेव्हा लोकं मला रानू मंडल बोलायचे, त्याच्यामुळे.
हॅलो फ्रेंड्स, तर आता मी जात आहे प्रोग्रॅमला. माझा आजचा लुक कसा दिसतंय ते मला ते तुम्ही नक्कीच सांगा. आणि आजचा लुक माझा तयार करून दिलेला आहे, बघू शकता. सांग तुझं नाव वगैरे सांग.
माझं नाव नेहा. मी Neha makeup artist, Neha makeover. हा आजचा लुक मी केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
मला तर खूपच आवडला, आईला पण खूप छान वाटला. मला असा नॉर्मलच लुक आवडतो आणि खरंच खूप छान म्हणजे माझ्या घरी येऊन तिने माझी तयारी वगैरे करून दिली, कारण तिला सांगितलं होतं की माझं येणं होणार नाही आणि बाणेरला राहते ती.
Thank you. मला खूप छान वाटलं.
तर तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर नक्कीच द्या, मी कॉन्टॅक्ट Number वगैरे नक्कीच शेअर करणार आहे.
Thank you.
आणि thank you so much.
Thank you so much. <laughs> खूप छान वाटलं ताईला भेटून.
आणि मला मेकअप खूप छान वाटला. <laughs> तर चला आता आपण जाऊया प्रोग्रामला आणि नक्कीच तुम्ही सुद्धा हिला कॉन्टॅक्ट करू शकता.
Thank you.
मी इन्स्टा I D वगैरे समोर देणारच आहे. ओके, तर चला चला तर आता कसा झाला, कशी झाली माझी तयारी?
ऑर्डर छान झाली.
छान झाली ना?
नाही तर तरी मेकअप करतात ते किती बटबट वाटते, असं चेहरा चमकतो, म्हणजे असा
दिसतात तुम्ही.
हा नॉर्मल आहे ना आता?
वाटत नाही. हा.
हा नॉर्मल आहे ना?
हम्म.
चला आता मला निघायचं आहे. आता हे यांची ड्युटी सांभाळतात.
आणि खरंच आधी माझा जो मेकअप माझ्या आकोटवाल्या मॅडम करून देत होत्या ते आपण फ्री ऑफ कॉस्टच करून देत होत्या, परंतु आता आताच्या मेकअपमध्ये आणि आधीच्या मेकअपमध्ये खरंच खूप फरक आहे. म्हणजे त्या पण करत होत्या, परंतु फाउंडेशन वगैरे एवढ्या जास्त लावत होत्या ना, त्याच्यामुळे मी रानू मंडल दिसत होते. आणि लोकं काय मग डायरेक्ट माझ्या मेकअपवर बोलत होते की तू रानू मंडल दिसते, तू तुला मेकअप शोभत नाही, तुझं वय झालं, ते झालं. परंतु त्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि आज बा किती छान दिवस आलेले आहेत. तर माझा लुक आजचा कसा दिसत आहे ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. आणि thanks to thank you so much Neha की तू म्हणजे किती बानेरवरून आली होती बिचारी माझ्यासाठी मेकअप वगैरे करून दिला. एवढंच नाही, प्रोग्रॅमलासुद्धा माझ्यासोबत अटेंड राहिली. आणि त्याच्यानंतर फायनली तुम्ही बघू शकता ही गर्दी, तो बॅनरवरचा फोटो, एवढं प्राऊड झालं स्वतःविषयी, खूप म्हणजे खूप प्राऊड झाला. आणि भ भरपूर लेडीज माझ्यासोबत व्हिडिओ आणि फोटो काढण्यासाठी थांबल्या होत्या, परंतु बिचारांना वाट बघावी लागली. आणि हे बॅनर आणि फोटो पाहण्यासाठी काय काय सहन करावं लागलं असेल हे माझंच मला माहिती. आणि जेव्हा आपल्या आयुष्यात असा क्षण येतो ना, खरंच त्या दिवशी असं वाटते की नाही काहीतरी आपण कमावलेलं आहे, इज्जत म्हणा, मान सन्मान म्हणा, ते बागूनच आज एवढे छान दिवस आलेले आहेत. फायनली मग तिथं अजून एक आली होती सायली वाघ. तर सायली वाघला सर्वच जण ओळखत असेल, तिच्यासाठी काही वेगळं सांगायची गरजच नाही. नंतर ती पण आली, मी पण आली, मग आमच्या दोघांचं मस्तपैकी स्वागत करण्यात आलं. आणि प्रेरणा पण खूप म्हणजे खूप छान मुलगी आहे, सौंदर्य सम्राज्ञी आहे, परंतु एवढी ती शिकली, एवढं तिने मोठं शॉप टाकलं, परंतु तिच्यात इगो ॲटिट्यूड नावाची कोणतीच गोष्ट नव्हती. त्याच्यानंतर खूप छान आमचं स्वागत करण्यात आलं.
अरे वा वा.
हे आम्ही लेट झाल्यामुळे काही लेडीज तर फोटो पण नाही होते काढले. नंतर मला सुंदर असा उखाणा घ्या असं त्यांनी सर्वांनी बोलले. तसं तुम्ही ओळखतच असाल मला,
हो, नक्की.
बघता ना? हो. हां, तर मला इथं असं प्रेरणा जाधवनी बोललेलं आहे. सगळ्यात पहिले तुझे मनपूर्वक आभार. तर आज आपण इथं हळदी कुंकानिमित्त जमलेलो आहोत. तुम्ही माझे रील्स बघून आले का?
Yes yes yes.
अच्छा अच्छा, thank you so much.
तर ह्या ज्या लेडीज आहेत ना, हे सर्व माझे फॉलोअर्स होते आणि माझ्यासाठी फोटो व्हिडिओ काढण्यासाठी थांबले होते. तर मग त्याच्या अगोदर मी सा सर्वांना thank you so much बोलली आणि खूप छान असा एक उखाणासुद्धा मी घेतला.
कुंकाचं देतात संक्रांतीला हळदी कुंकाचं देतात वाण, संक्रांतीला हळदी कुंकाचं देतात वाण, गणेशरावांचं नाव घेते देताना तुम्हाला वाण.
हम्म. छान छान छान.
तर आणि बोलावले. आणि काही दिवसापूर्वी मला प्रेरणाचा एक व्हिडिओ म्हणजे समोर आलेला होता आणि खरंच या वयात एवढी प्रगती करणे आणि त्यातल्या त्यात म्हणजे ती जो लोकांसाठी करते ना, ते मला तिचा स्वभाव खूप आवडतो. म्हणजे ते तर आता मला तिने बोलावलं वगैरे, परंतु तिची एक रील्स मला खूप आवडलेली आहे, पर्सनली सांगते, जी तुझी प्रचंड व्हायरल आहे की बाबा आपण कितीही वर आकाशात जरी गेलो ना, परंतु जे नॉर्मल पीपल असतात त्यांच्यासोबत कसं वागायचं हे तिच्या रील्समधून तिने दाखवलेलं आहे की आपल्या गरीब जरी आपल्या ह्याच्यात आला घ्यायला काही, पण त्यांच्यासोबत त्यांना ट्रीट कसं करायचं, असं नाही की मोठा आहे तर त्याला छान पद्धतीने किंवा गरीब आला तर.
हो का? हा हा.
पण मला तिचा तो रील्स खूप आवडला होता आणि त्याच्यानंतर ती कॉन्टॅक्टमध्ये आली तर मला खूपच छान आवडलं. आणि त्याच्यानंतर ती वारंवार जे करत राहते, समजा आपण म्हणतो ना समाजासाठी आपण जन्माला आलो तर काहीतरी देणं लागतं, तर ती जे करते ते मला खूप आवडते, मी पण करत असते. पण ती जे सांगते ना की जर आई वडिलांचे संस्कार जर असले तर पावलं चुकीच्या दिशेने जात नाही, त्याच्यामुळे हे कळतेच की खरंच तिचे आईबाबाचे संस्कार खरंच खूप छान आहे आणि अशीच तिची पुढची उत्तरोत्तर प्रगती जास्त होईल माझ्याकडून तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
प्रथम सगळ्यांना नमस्कार, जय शिवराय. आज मला प्रेरणाताईंनी बोलवलं, खूप खूप धन्यवाद प्रेरणाताई, तुम्हाला आमंत्रित केलं. आणि त्याचबरोबर तुझं शॉप पण खूप छान आहे. आणि हा जो प्रसंग आहे तो हळदी कुंकवाचा प्रसंग प्रसंग तो म्हणजे की सगळ्या ज्या घरातल्या आपण महिला वर्ग म्हणा, बायका म्हणा, हे असं असतं की कुटुंबात संसारात गुंतलेले असतात फक्त. त्यांना असं त्यांचा टाइम नसतो की स्पेशली ते काढून जातील आणि शॉपिंग करतील आणि घेतील, असं काही त्यांच्याकडून नाही होत. कारण की माझी वैयक्तिक माझी स्वतःची माझी आई आहे, ती पण कंटिन्यू कामावर बिझी असते. अक्षरशः मला घेऊन जावं लागतं, चल शॉपिंग करायची आपल्याला.
हो, तुमच्या रील बघितली.
आणि मोस्टली असं होतं. तर ताईंनी तू खरंच कार्यक्रम इतका सुंदर ठेवला ना की हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्ताने सगळेजण एकत्र येतात, ते छान भेटतात, ते बोलतात ते आणि नवीन ओळखी होतात ते. आणि त्याचबरोबर ताईच्या आता तुम्ही सगळेजण आलेले आहेत तर नक्की छानशी अशी खरेदी करून जावा, कारण की काही पण एक जेव्हा आपण एक विश्व निर्माण करतो त्यामागे खूप कष्ट असतं, स्ट्रगल असतं. दिसताना हा सुंदर लखलखाट दिसतोय, पण त्यामागचे तिचे कष्ट तिला माहिती आहे, तिने किती एफर्ट्स टाकले ते उभं करण्यासाठी. सो इथून पुढच्या पण तिच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभे शुभेच्छा तुला आणि कायम असं.
आणि आता माझे तीन ते चार प्रोग्राम झालेले आहे आणि प्रत्येक प्रोग्राममध्ये एक नवी ओळख, नवीन माणसं, नवीन क्रिएटर मला भेटत आहे. त्या गोष्टीचा खरंच खूप अभिमान वाटतो. त्याच्यानंतर सायली बागसोबत काही फोटो व्हिडिओज घेण्यात आले आणि त्याच्यानंतर ज्या म्हणजे पैठणीचा खेळ पण खेळण्यात येणार होता, तर सगळ्यात अगोदर हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आला. तर सर्वांना हळदी कुंकू वगैरे लावून वाण वगैरे देण्यात आला आणि असं तिचं म्हणजे डिसाईड केलेलं होतं की पैठणीचा गेम खेळण्यात येणार आणि तीन महिलांना मोफत पैठणी पण देणार होतो, परंतु काही महिला बिचारा वाट बघू बघू थकल्या होत्या आणि गेल्यानंतर होत्या. त्याच्यानंतर इथं मस्तपैकी हळदी कुंकाचा प्रोग्राम घेण्यात आला आणि माझ्या ज्या फॉलोअर्स होत्या तर ते आग्रह करत होत्या, ताई एक फोटो, ताई एक फोटो. मग सगळ्यांसोबत फोटो वगैरे काढण्यात आला आणि खरंच खूप छान वाटलं. म्हणजे एवढं छान वाटलं ना की कधी असं विचारही नव्हता केला एवढं छान बॅनर लागणार, एवढ्या चांगली म्हणजे लोकांशी ओळख होणार, त्याच्यानंतर आपल्या मागं फोटो कॅमेरे वाले फिरणार. आणि याच्यासाठी खरंच खूप मेहनत, खूप संयम करावा लागतो आणि बदनामी झाल्याशिवाय किंवा लोकांनी ट्रोल केल्याशिवाय कोणताच व्यक्ती समोर जात नाही हे सुद्धा तुम्ही समजू शकता. माझं जर मागचं बघाल तर खूप म्हणजे खूप मला त्रास झाला, परंतु मला लोकं हे पण बोलत होते की जे गोष्ट अशक्य होती ना ते तुम्ही करून दाखवलेली आहे. पुण्यात दोन मुलं घेऊन येणं आणि निगेटिव्ह विचार म्हणजे जे लोकं म्हणत होते की तू पुण्यात टिकूच शकणार नाही, मी घेतलेला निर्णय योग्यच होता हे मला लोकांना दाखवून द्यायचं होतं आणि शेवटी मी त्यांना दाखवून दिलेलं आहे. अजून पुण्यात येऊन एक वर्ष नाही होत तर मी स्टेबल झालेली आहे आणि आ-, आ-, फक्त म्हणजे पुण्यात येताना मी आणि माझे दोन मुलंच होते, परंतु आई आज नवरा सासू सासरे सर्व सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आणि म्हणूनच म्हणतात की निर्णय कोणताच चुकीचा नसते, परंतु आपण घेतलेला निर्णय कसा योग्य आहे हे लोकांना दाखवून द्यायची धमक आपल्यात असली पाहिजे आणि ती मी सक्सेस करून दाखवलं. त्याच्यानंतर इथं खेळ पैठणीचा घेण्यात आला, म्हणजे खेळ वगैरे अस-, पैठणी एकामेकाच्या हातात द्यायचा आणि जिथं गाणं स्टॉप होणार ती पैठणी त्यांची. तर असे त्यांनी तीन राऊंड घेतले होते आणि तीन राऊंडमध्ये तीन लेडीजना मस्तपैकी त्यांच्याकडून खूप सुंदर अशी पैठणी पण देण्यात आली होती आणि खूप म्हणजे खूप मजा आली. महिलांनी भरपूर असा एन्जॉय केला आणि खरंच खूप छान वाटलं मलासुद्धा, म्हणजे स्पेशली प्रेरणाला भेटून, कारण ती मुलगी अशी आहे ना, तिचे I D वगैरे तुम्ही चेक करा. मी कमेंट बॉक्समध्ये म्हणजे याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रेरणा जाधवच्या शॉपची I D, त्याच्यानंतर काय म्हणतो आपण सगळ्यांची I D दाखव टाक.
हे बाई यांना सगळ्यांना माझे फॉलोअर्स आहेत, हे हे आवडीनं माझं डेली ब्लॉग बघतात आणि आजच्या ब्लॉगमध्ये पण ह्या दिसल्या पाहिजे. सांगा तुमचं नाव?
सोनाली वरकर.
हा, तुमचं?
संगीता वरकर. शांताबाई गव्हाणे.
बरं, आता हा ब्लॉग आल्यावर कॉमेंट टाका आम्ही भेटलो होतो म्हणून.
हा नको, नक्की नक्की नक्की.
तर नमस्कार सर्वांना, आपण आज आलो होतो तख्त या शॉपला व्हिजिट दिलेली आहे आणि खूप छान वाटलं. विशेष म्हणजे प्रेरणाला भेटून बोलून खरंच खूप छान वाटलं. एखाद्याचं आपण कसं ठरवतो की बाबा शॉप मोठा आहे, व्यक्ती मोठा आहे, तर आपण त्या शॉपमध्ये जात नाही. परंतु माझ्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की एक वेळा तख्तमध्ये तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. शॉप मोठा आहे म्हणून असं नाही की बाबा खूप भारी भेटणार. इथे माणसाचा स्वभाव पण खूप छान आहे. ग्राउंड लेवलवर पोरीचा स्वभाव आहे. म्हणजे हे की असं नाही की आली म्हणून प्रमोशन वगैरे काही नाही, पण माझ्या मनातलं तुम्हाला मी सांगते की मी जे रिअल आहे तेच बोलत असते प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत. आणि प्रेरणाचा स्वभाव खरंच खूप छान आहे, म्हणजे प्रेरणा देरा देणाऱ्यासारखा आहे.
प्रेरणा.
खूप छान वाटलं मला तुला भेटून आणि नक्कीच पुन्हा भेटू पुन्हा एकदा.
हो चालेल.
मी मी बोलवेल तुम्हाला परत नक्की त्यावेळेस या.
हा नक्कीच नक्कीच नक्की.
त्यावेळेस पण असंच निमंत्रण असेल तुमच्यासाठी.
हो,
पण जरा लवकर या, म्हणजे आमच्या बायका नाराज होणार नाही.
तुझं आवरलं होतं का मला म्हणते, तू तू हँडल करायचं होतं. हिच्या बाबतीत जे सांगितलं ते खरंच खूप सांगितलेलं आहे की हजार बाराशेची साडी जर मिडल क्लासच्या व्यक्ती आले ना तर ते कमी डिस्काउंट म्हणजे पन्नास डिस्काउ पन्नास टक्केच रक्कम घेते आणि त्यांना साडी ती स्वस्तात मस्त देते. त्याच्यानंतर आम्हाला मस्तपैकी साडी गिफ्ट देण्यात आली आणि मी जी वेअर केलेली आहे साडी ती पण तिच्या शॉपची आहे आणि दुसरी गिफ्ट भेटली ते पण तिच्या शॉपची आहे. खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिच्या शॉपचा ॲड्रेस, त्यासोबतच तिचा व्हॉट्सअप नंबर, म्हणजे तुम्हाला जर ते शॉपवर जाऊन साडी खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. त्याच्यानंतर मी घरी आली तर घरी आली तर काय बाबा इथं मजाच चालू होती. स्वरा आणि स्वराज मोबाईल बघत होती आणि आई मस्तपैकी स्वयंपाक करत होती. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं.
फ्रेंड्स, मी जस्ट प्रोग्रामहून आलेली आहे आणि मला थोडंसं न दृष्टबिष्ट लागली होती, माझ्या आईने दृष्ट काढली. आणि ही साडी बघा, ही साडी मी वेअर केली, ही साडी तर मला तिनेच दिली होती, परंतु माहिती आहे का आम्ही तिकडं गेल्यानंतर म्हणजे आम्हाला शाल श्रीफळ, म्हणजे हे हे आमचं खरं मानपान आहे आमचा. आम्हाला शाल श्रीफळ आणि आपला मानपान कुठं सोडून येत नसतात, कारण एवढी आपण म्हणजे इज्जत कमावलेली असते ना, ते याच्या स्वरूपातच आपल्याला मिळत असते. याच्यासोबत मानधन पण मिळत असते, जे मी तुम्हाला दाखवणार नाही या मानधन काय भेटलं तर, परंतु मी तुम्हाला गिफ्ट दाखवत आहे. तर हे बघू शकता साडी एवढी सुंदर आहे ना, खूप सुंदर साडी आहे. हे बघा कार्ड दाखव ना, साडी तुला दाखवता नाही येत व्यवस्थित.
हा
हां, तर हा बघा साडी किती सुंदर आहे, पदर बघा किती सुंदर आहे आणि काठ पण बघा किती सुंदर आहे. बघा
मोर आहेत.
खूप सुंदर मला साडी तिथं रिसीव झालेली आहे, भेटलेली आहे. आणि खूप प्रेमा म्हणजे मुलगी तर एवढी सुंदर आहे ती तुम्हाला सांगतो की कमी रेंजमध्ये साड्या देते. गरीब महिला वगैरे जातात ना तर म्हणजे हजाराची साडी ती सातशे आठशे सहाशे रुपयात देते. तर तुम्ही सुद्धा तिच्या शॉपला नक्कीच विजिट करा. साडी बघा किती सुंदर आहे. हे आमचे जनावर बघा.
अरे रे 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 रे, चिवडा एवढा मोठा घेतला त्यानं खायला.
काय कोण आहे
काढला म्या, काढला ना तो याच्यातून मिक्स करायले.
खायच्यात मिक्स करायला
हे पोहे काढले ना मी तेलातून पोहे.
मग दे ना त्याला, त्याच्या समोरचं उचलून आली तू.
अरे तर मग एवढा तो फेक फाक करीन ना, पागलपणा करून राहिली.
हा फेक पाय तर प्लेटीत दे ना, प्लेटीत लेकराच्या समोरच घेऊन आली आई तू उचलून डायरेक्ट.
हो नाही खाल्लं त्यानं तर इनशन नाही खाल्ले येथून
मला पूर्ण पाहिजे.
पूर्ण चाहिए.
हो बेटा एवढा खा पिलू, एवढा खाय मग मी अजून काय देतो तुला.
मी अवगुण काढतो पण अवघा खाऊन घेतो मी, अजून देतो.
हा उद्या
बांध लाडू त्यानं दोन तीन खाल्ले. लाडू पाहिजे
खाऊ दे.
दे दोन दे.
एक
एक एक
नाही, मला दोन पाहिजे.
एक पिल्लू, पिल्लू डॉक्टरने गोड, पिल्लू डॉक्टरने गोड खायला मना केलं दादा आपल्याला.
एक काय एक काय एक मग अजून देतो.
टिफिनला देतो सकाळी टिफिनला.
मला
एवढा खाय मग अजून देतो.
तेवढा खा.
खूप छान ही पैठणी साडी म्हणजे पिकॉकचं वर्क आहे. ही साडी खरंच खूप सुंदर आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मी शॉपचा ॲड्रेस आणि व्हॉट्सअप नंबर देणार आहे. आणि खरंच मला खूप प्राऊड फील झालं की आज माझा बॅनरवर फोटो आहे आणि आजचा ब्लॉग खरंच खूप छान होता. Thank you so much specially नेहाला, जिने माझा मेकअप केला आणि त्याच्यानंतर प्रेरणा जाधव, जिने मला इन्व्हाइट केला आणि thank you so much all जे मला भेटले. चला, व्हिडिओ लाईक करा, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.